कधी कधी नाती तुटत जातात. कधी कधी नातं तुटत नाही, ते फक्त शांत होतं आणि त्या शांततेत हरवून जातात आठवणी, भावना आणि आपली माणसं. माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण बोलणार आहोत अशा नात्यांबद्दल जी दुरावली पण अजूनही आपल्या मनात घर करून आहे. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शब्दांच्या ओळखीने सुरुवात होते, हसण्याच्या गोडसर क्षणांनी मैत्री जुळते, मग नकळत कुठेतरी मन गुंतत जातात आणि एक दिवस नातं तयार होतं. पण त्या नात्याला असतो एक नाजूक धागा, विश्वासाचा, समजुतीचा. कधी कधी तो धागा हळूच सैलावतो आणि आपल्याला कळतही नाही की आपण दूर जातोय. का बरं असं होतं? एक शब्द दुरावतो, एक कृती खटकते, एक शब्द दुखावतो, एक कृती खटकते किंवा वेळच निघून जाते. नकळतपणे नातं दुरावतं. आपण वाट बघत राहतो, समोरचा बोलेल, समजून घेईल, पण दोघेही शांत राहतात. अहंकाराची भिंत उभी राहते आणि नातं तुटत नाही, पण गारठून जातं. शेवटी उरतात फक्त आठवणी, हसऱ्या, ओल्या, अनुत्तरित. पण अजूनही वेळ गेलेली नसते. एक फोन, एक मेसेज, माफ करा असा संदेश एवढंच पुरेसं असतं नातं परत जुळवायला. कारण नातं भेटून नाही, समजून जपावं लागतं. आणि माणूस म्हणून आपण हेच शिकायला हवं ना, वेळेत समजून घ्यायला हवं ना. धन्यवाद.